नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक तेवीसच्या माजी नगरसेविका कांताताई रारोकर आहेत. ताई, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद तुमचं, तुम्ही आम्ही बोलवून घेतलं त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
ताई, आता आपण पाहतोय की विधानसभा निवडणुका पण आता लागणार आहेत, पण अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहे. सगळा कारभार आयुक्तांच्या हातात आहे आणि आता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात. मग त्याच्याशी तुम्ही डील कसं करता आणि काय आत्ता अडथळे येत आहेत?
दो पाच मार्च दोन हजार बावीसला आमचे कॉर्पोरेशन डिझॉल्व झाली, पण बऱ्याचशाच लोकांना अजूनही माहिती नाही आहे की कॉर्पोरेशन डिझॉल्व झालेली आहे आणि नव्वद टक्के लोक आताही आमच्याचकडे येतात आणि आमच्याकडून त्यांनी काम करून घेतात. काम करत असताना आम्हाला जे मोठी सगळ्यात मोठी समस्या आहे, पाईपलाईन असेल, गटर लाईन असेल आणि टाके जो रिपेरिंगची समस्या असते, ते प्रत्येक प्रभागामध्ये एक कॉमन समस्या आहे आणि ते करत असताना आम्हाला म्हणजे खूप जास्त अडचण निर्माण होत आहे का आम्हाला प्रत्येक गोष्ट आम्ही फोन केल्यानंतर जेईला फोन करतो, जेई म्हणतो की तुम्ही असिस्टंट कमिशनरला फोन करतो, असिस्टंट कमिशनर म्हणतो त्यांना तर अगोदर हेच माहीत नाही राहत की कोणत्या प्रभागामध्ये कोणता जेई अपॉइंट केलेला आहे. तो आपल्याला म्हणतो, मॅडम तुमच्याकडे कोण जेई आहे, मी त्याच्याशी बोलतो. एका असिस्टंट कमिशनरला दोन दोन झोन दिलेले आहे, त्याचा म्हणजे वाचच नाही आहे, प्रभागामध्ये वॉच नाही आहे आणि त्यांच्या माध्यमातून ज्या स्पीडनी काम व्हायला पाहिजे त्या स्पीडनी काम होत नाही. आम्हाला वारंवार वारंवार सूचना दिल्यानंतर एक काम होतो आमचा, असिस्टंट कमिशनरमध्ये एक काम होतो. एखादा कोणी ठेकेदार पाठवतो, एक दोन टाके बनवतो आणि तो म्हणतो मॅडम माझा फंड संपलेला आहे, आता मी करू शकत नाही, मग तुम्ही आम्ही पुन्हा असिस्टंट कमिशनर. पण हेच घटना आम्ही एक ते दीड वर्षापासून हेच प्रक्रिया सगळी सुरू आहे. तर मला असं वाटते की यांच्याकडे तातडीने लक्ष द्यायला पाहिजे आणि आम जनतेची जे समस्या आहे त्याच्यावर निवारण करण्याला पुन्हा चुनावच करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थाचे चुनाव झाले की समस्या ऑटोमॅटिकली सॉल्व्ह होणार आहे. अधिकारी जमीन लेवलवर, ग्राउंड लेवलवर उतरून काम करत नाही आहे, त्यामुळे जनता आमच्यापर्यंत येतो आणि जनताचं पूर्णपणे समाधान आम्ही आजच्या परिस्थितीमध्ये करू शकत नाही आहे. हे आम्हाला खूप दुःखद वाटतो की येतात लोकं, वारंवार येतात, वारंवार आल्यानंतरही आम्ही काही कामं आमच्या माध्यमातून होतात, पण बरेचसेच कामं आमच्या माध्यमातून होत नाही. तर ते आम्हाला मग पुन्हा म्हणतात की ताई आम्ही आठ दिन पहिले तुमच्याकडे येऊन गेलो, मी त्या दिवशी ते पण येऊन गेलो, पण तुम्ही आमचं काम करू शकत नाही आहे. तर याच्याने सगळ्या डिपार्टमेंटनी तातडीने लक्ष द्यावं आणि ते काम करून घ्यावं.
म्हणजे कुठेतरी आपल्याकडे अधिकार असला, पद असला की ते पटकन कामं, म्हणजे नगरसेविका असताना आता आहे नाही तर खूप मोठा फरक तो आहे, तो जाणवतो आहे.
पटकन काम होतं. हां, मोठा एक फरक आहे. म्हणजे आम्ही पण असं वाटतं की नाही बी आमच्याकडे पद नाही आहे. माझी व्यक्तिगत मनशा अशी आहे की माझ्याकडे पद नाही आहे तर मी का बरं अधिकाऱ्यांना खूप रेश होऊन सांगेन की नाही सर आपको ये करना ही पडता है, आणि तो समोरचा व्यक्ती आपल्या गोष्टीला किती रिस्पॉन्स देते हाही त्याच्यावर डिपेंड. फोन उचलतात, असं नाही की फोन उचलत नाही, फोन उचलतात, बोलतात, हां ताई आम्ही करून देतो, हां ताई करून देतो. पण करून देता देता आठ पंधरा दिवस एक महिना असं क केव्हा निघून जाते तर ते कळतही नाही. मग त्यांना पुन्हा ब मॅडम फंड नाही आहे, आता फंड नाही आहे, आपण त्याच्याकडून एक्स्ट्रा काम करून घेतलेलं आहे. पण तो एक्स्ट्रा काम करून घेतला तर मग कोणाचं काम करून घेतलेलं आहे आम्हाला माहीतच नाही तुम्ही एक्स्ट्रा काम करून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा काम आहे तर मग आम्हाला माहीत पाहिजे ना की नाही आपण तुमच्या एरियामध्ये आम्ही एक्स्ट्रा काम करून घेतलेलं आहे, की मॅडम तुम्ही ना दिलेल्या यादीवर आम्ही काम करून घेतलेलं आहे. एखादा नेमकं एखादा ठेकेदार ते चूज करतात, डिपार्टमेंटही एखादा ठेकेदार चूज करताना त्याच्या माध्यमातून ते कुठं काम करून घेतात तेही माजी नगरसेवकांना त्याची सूचना राहत नाही. आपण मग फोन केला तर मग ते म्हणतात की नाही मॅडम आता तर फंड संपलेला आहे. तशा परिस्थितीमध्ये आम्हाला लोकांना फेस करताना अडचण निर्माण होत आहे.
आता तुम्ही कुठल्या योजना राबवत आहे, कशा पद्धतीने लोकांपर्यंत त्या पोहोचवत आहेत तुम्ही, आणि फंड कसा तुम्ही आता आणत आहात मग?
पण आमचे आमदार माननीय कृष्णाभाऊ खोपडे यांच्या माध्यमातून खूप मोठा फंड पूर्व नागपूरमध्ये वापरला जात आहे. त्याच्यामध्ये जो मोठे काम आहे, एखादं समाज समाज भवन असेल किंवा सिमेंट कॉन्क्रिटिंगचे रोड असेल, किंवा इतर कामं तर आम्ही आमदार फंडातून करून घेतो. पण जे किरकोळ छोटे जरी छोटे असले तरी महत्त्वाचे काम आहे. जे तुम्हाला अगोदरच सांगितलं की पाईपलाईन आणि टाके रिपेरिंग, चेंबर रिपेरिंग इतकं महत्त्वाचा विषय आहे प्रभागामध्ये, आणि तेच आम्हाला मुद्दामवरून आम्हाला तेच करताना आम्हाला सगळ्यात जास्त अडचण म्हणजे मोठी समस्या आहे.
म्हणजे सध्या मोठी समस्या पाहिलं तर तीच आहे.
जे थोडंसं nagpur शहरामध्ये पाऊस आला की सगळं पाणी रिव्हर्स येतो आणि त्या पावसामुळे तर म्हणजे आम्हाला एक दिवस पाणी आला तरी आठ दिवस आम्हाला त्या समस्या सॉल्व करावा लागतो. गाड्या मिळत नाहीत. सफाई कर्मचारी सांगतो की मॅडम वो गाडी बुलाना है, वो गाडी बुलाना है, इसकी गाडी बुलाना है. पण ते गाडी बोलवत असताना पण आज उस झोन में है, फिर उस नगर से वो प्रभाग चारमध्ये गेलेली आहे, कधी प्रभाग बावीसमध्ये गेलेली आहे. ह्या प्रकारच्या त्या सगळ्या समस्या आमच्यासमोर येत असतात.
आता कुठेतरी तुमचेही हात बांधल्या गेले असल्यामुळे तुम्ही ते करू शकत नाही.
हात बांधलेले तुम्ही आम्ही नाही, पण आम्ही आमची पूर्ण ताकद लावत आहोत. म्हणजे आम्ही बावीसच्या अगोदर जे आम्ही आपली ताकद लावत होतो काम करून घ्यायची, ते ताकद लावत होतो, पण कुठंतरी ते प्रशासनाच्या माध्यमातून ते कुठेतरी कमी पडत आहे.
ताई, अ, तुम्ही नगरसेविका असताना जो तुमचा कार्यकाळ होता तेव्हा तुम्ही केली गेलेली महत्त्वाची कामं कुठली आहे आणि तुम्ही त्या अ, समाधानी आहात का त्या सगळ्या कामांवर?
सिमेंट रोड बनल्याने जे प्रभा रोडांची चौडाई वाढतो आणि जे रोडामध्ये एक वेगळा लूक येते, तर सिम सौंदर्यीकरण ज्याला म्हणता येईल.
सुंदरीकरण म्हणता येईल त्याला.
तर आमच्या एरियामध्ये मतलब असं म्हणता येईल का ऐंशी पर्सेंट कामं आमचे सिमेंट रोडचे झालेले आहे, वीस टक्के कामं आहेत. तर आमचे आमदार कृष्णाभाऊ यांच्या माध्यमातून ते सिमेंट रोडाचे वगैरे काम होत आहे. ग्राउंड आम्ही एन आय टीचे ग्राउंड डेव्हलप करून घेतले होते. तिथे जिथे लोकांना मॉर्निंग वॉकला वगैरेची व्यवस्था आम्ही केली.
हं.
पण तेही मग एन आय टीचे ग्राउंड आहे, मग तिथे एन एम सी कशी काम करणार, मग ते एन ओ सी आणा, मग ते म्हणजे भान परेशानी एवढी आहे की एखादा अधिकारीने एखादी काही लाल पेननी लिहिलं की एन आय टीचं काम आहे तर मग एन एम सी का बरं तिथं काम करत आहे, मग एन एन आय टीची ओ सी आणा.
हं. हां.
मग ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ते थोडासा कामाला डिले झालं, पण ते आम्ही करून घेतलं.
सगळं.
पण काम व्यवस्थित झालेलं आहे. प्रभागामध्ये गार्डन डेव्हलपिंग झालेलं आहे, मॉर्निंग वॉकचे लोकांची समस्या सॉल्व्ह झालेली आहे, सिमेंट रोडचे कामं आमचे व्यवस्थित झालेले आहे.
म्हणजे ब- तुमच्या कार्यकाळात बराच डेव्हलपमेंट झाल्या आणि तुम्ही समाधानी आहात त्या कार्यात.
हां, बरेचसे कामं. हां, आणि डेव्हलपमेंट झाल्यामुळे मी तुम्हाला आता तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आमच्या वर्धमान नगर, हिवरी नगरचे ऑटोमॅटिकली व्हॅल्युएशन वाढलेलं आहे.
अच्छा. हां.
लोकांचे जे घराची किंमत कधी पंचवीस तीस लाख होते, ती आज ते छप पचपन साठ सत्तर एक एक करोडचे एक करोड रुपयांचे आमच्या व्हॅल्युएशन वाढलेलं आहे आमच्या एरियातलं.
हं, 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 हं,
तर डेव्हलपमेंट होईल तेव्हाच नवीन व्यक्ती ते राहणे येणार आहे. आहे.
हं. कुठेतरी पक्षाकडूनही एक अ, मदत होती आहे. तर पक्षाचाच एक प्रश्न होता की तुम्हाला आता पक्षाकडून काय अपेक्षा आहे ताई?
अपेक्षा म्हणजे आता चुनावच आहे नाही, तर आपण आता तुमच्या माध्यमातून अपेक्षा दाखवण्याचा वेळ नाही.
म्हणजे वार्डाच्या विकासासाठी जर आपण म्हटलं नाही, जर वार्डाच्या विकासासाठी म्हटलं तर पक्षाकडून काय अपेक्षा आहे?
पक्ष म्हणजे जे आम्ही आमदार आहे, आमचे जो प्र ह्यावेळेस आम्हाला प्रवीण भाऊ दटकेंनी बी फंड दिलेला आहे आणि आम्ही आमचे आमदार कृष्णाभाऊ आहेच, आम्ही त्यांच्या माध्यमातून कामं करत आहोत.
हं, हं, हं.
म्हणजे भाऊ तर आमच्या पक्षाचेच आहे, पण तर आम्ही त्यांच्या माध्यमातून काम करून घेत आहोत.
नक्कीच ताई, तुम्ही म्हणजे पद गेलं असलं तरी तुम्ही तुमचं जो उत्स्फूर्त ॲक्टिव्हनेस पाहता मला असं वाटतं की तुम्ही नागरिकांसाठी अजूनही धावपळ करता, हे करता, अनेक योजना तुम्ही राबवतात, तुमची तळमळ जी आहे ते दिसती आहे. आणि आता निवडणुका कधी लागतील हे कोणालाच माहिती नाही, पण जेव्हा कधीही लागतील तेव्हा कांताताईंचा चेहरा आम्हाला पाहायला मिळेल का?
हा, आता हे तो पार्टी डिसाईड करेल. हा विषय ह्या विषयावर मी बोलू शकत नाही, कारण हे पार्टीचा डिसिजन राहील.
नक्कीच नक्कीच. ते तुमचं अ, जी तळमळ दिसतीये नागरिकांसाठी, कारण नागरिकांसाठी नगरसेवकच एक मधातला दुवा असतो, कारण ते तिथपर्यंत जाऊ शकत नाही आणि नगरसेवकांनाच त्यांच्या प्रभागातल्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या असतात आणि फॅमिलीसारखे फॅमिली प्रॉब्लेमसुद्धा ते घेऊन येत असतात. या अ, सगळ्यासाठी ताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, पुढील निवडणुकीसाठी शुभेच्छा. आणि तुम्ही नवराष्ट्राशी संवाद साधला, तुमच्या प्रभागाबद्दल सांगितलं, समस्या सांगितल्या, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
मी पण तुमचं खूप खूप आभार व्यक्त करते की आज आम्हाला आमच्या मनातल्या गोष्टी तुमच्या माध्यमातून प्रकाश प्रशासनाला कळेल हेच मी अपेक्षा करते तुमच्या माध्यमातून.
तर आज आपण कांताताईंशी संवाद साधला, त्यांच्या प्रभागात कशा पद्धतीने काम सुरू आहे, त्यांचं पद गेलं असलं तरीही त्या ॲक्टिव्ह आहेत, अनेक योजना लोकांपर्यंत पोहोचवत आहेत, अनेक त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. कशा पद्धतीने त्यांना अ, आता हा प्रशासक राज असल्यामुळे कशा पद्धतीने त्यांना अडचण येते आहे, निवडणूक लागणं किती गरजेचं आहे, हे सगळं आपण ताईंच्या बोलण्यातून आपण ऐकलंय. आणि अशाच तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी जे आहे ते आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.